नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या मोफत अँम्ब्युलन्स सेवेची कल्ले बस अपघातग्रस्तांसाठी तात्काळ मदत. यावेळी वाचवले अनेकांचे प्राण. रविवार दिनांक 4 मे 2025 रोजी पळस्पे कर्नाळा खिंडीमध्ये कल्ले गावाजवळ ट्रॅव्हल्स बस पलटी होऊन भीषण अपघातात अनेक जण गंभीर जखमी झाले. रविवारी रात्री 10:45च्या सुमारास कल्ले गावाजवळ ट्रॅव्हल्स बस वळणावर नियंत्रण सुटल्यामुळे पलटी होऊन भीषण अपघात झाला आहे. या अपघातामध्ये अनेक जण गंभीर जखमी झाले असून सदर अपघातग्रस्तांची माहिती पुढीलप्रमाणे. संकेत सावंत वय 55, रहेना राजेंद्र सलाह वय 45, मुन्नार शेख वय 38, मनीषा यादव वय 45, कमलेश नूतन शेख वय 75, अनुप शांताराम हवले वय 28, मनीष शुक्ला वय 18, नवनीत पांडे वय 38. सदर अपघातग्रस्तांच्या हातापायाला आणि डोक्याला मार लागून गंभीर जखमी झाले आहेत. सदर अपघाताची माहिती जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान यांच्या उत्तर रायगड येथील नाणीजधाम ॲम्ब्युलन्स क्रमांक MH 12 FC 9892ला मिळताच ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर श्री विश्वास पाटील यांनी जगद्गुरू श्रींच्या "तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा" या दिव्य संदेशानुसार त्वरित घटनास्थळी जाऊन स्वतः आठ अपघातग्रस्तांना उचलून MGM hospital Panvel कळंबोलीमध्ये त्वरित दाखल करण्यात येऊन अनेकांचे प्राण वाचवले. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या 53 ॲम्ब्युलन्स विनामूल्य अपघातग्रस्तांच्या सेवेमध्ये असून आतापर्यंत या सेवेतून 26,885हून अधिक अपघातग्रस्तांचे प्राण त्यांनी वेळीच हॉस्पिटलमध्ये दाखल करून वाचवण्यात यश आले आहे. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या उत्तर रायगडमधील ॲम्ब्युलन्स कर्नाळा खिंड, विठ्ठल कामत हॉटेल बाजूला महामार्गावरील अपघातग्रस्तांच्या सेवेसाठी विनामूल्य तैनात करण्यात आली आहे. तरी आपण सर्वांनी महामार्गावरील अपघातग्रस्तांच्या विनामूल्य सेवेसाठी पुढील क्रमांकावर संपर्क साधावा: 8888263030 किंवा 8329425908. तुम्ही जगा, दुसऱ्यालाही जगवा. श्री गुरुदेव. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, पनवेल.